नमस्कार मित्रांनो, जालना जिल्ह्यातून आताची सर्वात मोठी धक्कादायक बातमी समोर येते ती म्हणजे आपल्या सर्वांना माहितीच आहे, जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे पंकजाताई मुंडे यांना दिलेलं आहे, जे की महाराष्ट्र राज्य सरकारमध्ये त्यांना पर्यावरण मंत्रीपद हे दिलेलं आहे आणि जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे पंकजाताई मुंडे यांना दिलेलं आहे. बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना देण्यात आलं, म्हणून पंकजाताई मुंडे यांना जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं आणि पालकमंत्रीपद दिलं असता जालना जिल्ह्यामध्ये वेळोवेळी जाऊन तिथे बैठका देखील घेतल्या, अडीअडचणी देखील पाहिल्या, परंतु त्या बैठकीच्या दरम्यान तिथे जी घटना घडली ती भयानक घटना घडली आणि त्यामुळे संपूर्ण काही खापर पंकजाताई मुंडे यांच्यावरती संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी फोडत आहेत आणि धक्कादायक असा व्हिडिओ आता समोर आलेला आहे आणि तो व्हिडिओ आणि त्यांच्या त्या शेतकऱ्यांच्या बोलण्यामधून पंकजाताई मुंडे यांच्या अडचणीमध्ये येणाऱ्या काळामध्ये खूप मोठी वाढ होण्याची शक्यता दिसून येते आणि त्यांची बाईट ही खूपच डेंजर आणि धक्कादायक समोर आलेली आहे. ती बाईट देखील आपण आता पाहणार आहोत. नेमकं यामध्ये पंकजाताई मुंडे यांच्यामध्ये अडचणीमध्ये नेमकी वाढ कोणती होते हे आपल्याला आता दिसून येणार आहे, कारण आपल्याला माहिती आहे बीड जिल्ह्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये घडत असलेल्या घटनांचा परिणाम हा प्रत्येक नेत्यांना, राजकीय, सामाजिक आणि कार्यकर्त्यांना देखील तो परिणाम भोगावा लागला आणि त्याचाच अंश म्हणता येईल पालकमंत्रीपद हे अजितदादा पवार यांना देण्यात आलं बीड जिल्ह्याचं आणि जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे पंकजाताई मुंडे यांना देण्यात आलं आणि त्यांची कामगिरी आणि त्यांचं कामाची शैली संपूर्ण महाराष्ट्राला माहितीच आहे. परंतु ज्या वेळेला जालना जिल्ह्यामध्ये पंकजाताई मुंडे जेव्हा पोहोचल्या आताच्या फेरीमध्ये, त्यावेळेस बैठक चालू असताना तेथे जालना जिल्ह्यातील शेतकरी हे तेथे आता जे आपण पाहतोय ते खूप सविस्तर पाहतोय आणि जी घटना घडली आणि जो आता येणारा परिणाम आहे ते संपूर्ण आपण पंकजाताई मुंडे यांच्या समोर जे आव्हान उभं राहिले ते आपण सविस्तर पाहत आहोत. ज्या वेळेला शेतकरी निवेदन घेऊन गेले पंकजाताई मुंडे यांना भेटण्यासाठी, त्यावेळेला तेथील पोलीस कर्मचाऱ्यांनी त्या निवेदन करता शेतकऱ्याला अडवलं आणि त्याच्या कॉलरला धरून बाहेर काढलं. पंकजाताई मुंडे यांची भेट घेऊ दिली नाही, याच्यावरच वाद पेटत गेला आणि त्याला गाडीवर बसून याला जेलमध्ये टाका, आक्षेपार्ह असं पोलिसांचं वर्तन त्या शेतकऱ्याला भोवलं. शेतकऱ्याने लागलीच तिथेच वाद निर्माण केला आणि आक्षेपार्ह वस्तू असल्यामुळे आम्ही तुला तिथं भेटू दिलं नाही असं पोलिसांनी ज्या वेळेला सांगितलं त्यावेळेला शेतकरी यांनी लगेच आंदोलन उभं केलं आणि जालना जिल्ह्यातील भव्य निदर्शने आंदोलन, जालना जिल्ह्यातील शेतकरी 80-100 किलोमीटर अंतरावरून तिथे कार्यकर्ते आले आणि शेतकरी संघटनेचे देखील तिथे कार्यकर्ते आले आणि सर्व शेतकऱ्यांनी आंदोलन उभं केलं आणि प्रमुख मागण्या ज्या मागितल्या त्या खूप धक्कादायक आहेत, कारण त्यामध्ये ज्या पोलीस कर्मचाऱ्याने संतोष साबळे ज्या पोलीस कर्मचाऱ्याचं पोलीस अधीक्षकाचं नाव आहे, तो अगोदर बीडमध्ये होता, तो जालन्याला कशामुळे आला याचे आम्हाला सविस्तर डिटेल पाहिजे आणि त्याने आमची कॉलर धरली, याचं वर्तन बरोबर नाही, त्याचं निलंबित त्याला करण्यात यावं आणि <clears throat> पंकजाताई मुंडे यांनी महाराष्ट्रातील समस्त सर्व शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे, नाहीतर आम्ही येणाऱ्या काळामध्ये मुंबईला धडकणार आहोत, मुंबईमध्ये शेतकरी आंदोलन करणार आहोत. हा शेतकऱ्याचा अपमान आहे. जय जवान जय किसान असं वाक्य लिहिलं जातं, जवानच्या पुढे किसान नाव लिहिलं जातं आणि शेतकऱ्याला अशी वागणूक दिली जाते, त्याची काही इज्जत नाही का? त्याला तो जगाचा पोशिंदा म्हणता आणि त्याच्यासोबत अशी वागणूक देता, हे तुम्हाला शोभतं का? या तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत. असे खालच्या पातळीचे शब्द जालना जिल्ह्यातील शेतकरी आंदोलनामध्ये वापरण्यात आलेले आहेत आणि हा अपमान आम्ही सहन करणार नाहीत. पंकजाताई मुंडे यांनी शेतकऱ्यांची माफी मागावी आणि संतोष साबळे जो पोलीस अधीक्षक आहेत त्याचं निलंबित त्याला करण्यात यावं, त्याला बडतर्फ करण्यात यावं, कारण त्याने एका शेतकऱ्याचा नाही तर महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचा अपमान हा केलेला आहे असं शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये सांगण्यात आलं. आणि त्यांनी अजून पुढे बोलत असताना सांगितलं की मुंबईला आता पावसाळी अधिवेशन 30 जूनला सुरू होणार आहे, आम्ही त्यावेळेस जर आता संतोष साबळेला निलंबित बडतर्फ नाही केलं तर आम्ही मुंबईला शेतकरी सर्व महाराष्ट्रातील मिळून मुंबईला येणार आहोत, तिथे आंदोलन करणार आहोत आणि पंकजाताई मुंडे यांना माफी मागावी लागेल आणि संतोष साबळेचं निलंबित त्याला करावं लागेल, नाहीतर आम्ही मुंबईला आंदोलन करणार आहोत. अशा प्रमुख मागण्या ह्या शेतकऱ्यांनी जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आज आंदोलनाद्वारे मागितलेल्या आहेत आणि बाईट देखील दिलेली आहे. यावरूनच आता नक्कीच पंकजाताई मुंडे यांनी शेतकऱ्यांची माफी मागावी किंवा यावर जे काही स्पष्टीकरण खुलासा आहे तो करावा आणि जे निर्णय आहेत ते लवकरच आमच्यासमोर आणावा अशी देखील मागणी शेतकऱ्यांनी केली. आता यावर लक्ष करण्यासारखं असं आहे की पंकजाताई मुंडे यावर नक्कीच आता स्टेटमेंट काय देतील आणि यावर खुलासा काय करतील हे देखील पाहणं तेवढंच योग्य आहे. कारण पंकजाताई मुंडे यांना ही घटना माहिती आहे की नाही, नेमकं या पोलीस कर्मचाऱ्याने शेतकऱ्याविरुद्ध वर्तन कसं केलं हे पंकजाताईला माहिती आहे की नाही, हेच सर्वात मोठा विषय आहे. आता ही पाठीमागे घडलेली सर्व घटना त्यांची कानी पडली आहे की नाही हे देखील आता आपल्याला पंकजाताई यांच्या स्टेटमेंटवरून आपल्याला दिसून येईल. नक्कीच शेतकऱ्यांची चूक असेल किंवा त्या पोलीस कर्मचाऱ्याची चूक असेल, जे काही असेल ते लवकरच समोर येण्याची शक्यता आहे. शेतकऱ्याची कॉलर आम्ही का धरली, त्याला का भेटू दिलं नाही पंकजाताई यांना, ते पोलिसांनी स्टेटमेंटमध्ये सांगितले की त्याच्याजवळ आक्षेपार्ह वस्तू होत्या, चुन्याची डबी, तंबाखू, म्हणून आम्ही भेटू दिलं नाही. त्यावेळेला शेतकरी म्हटले की चुन्याची डबी हे पोलीस खात नाहीत का तंबाखू, आणि कोणाच्या जवळ तंबाखू नाही, मी एक शेतकरी आहे, मला व्यसन आहे, परंतु कोणत्या संविधानात कोणत्या कायद्यामध्ये लिहिलंय की चुन्याची डबी आणि तंबाखू हे आक्षेपार्ह वस्तू आहे. पोलिसांची जरी खिसे तपासणी केली तरी त्यांच्याजवळ आता व्यसनाधीन अशा वस्तू आपल्याला सापडून येतील, आढळून येतील. हे मुद्दा म्हणून शेतकऱ्यांवर केलेला अन्याय आहे आणि शेतकऱ्यांना कसा न्याय देणार असं देखील शेतकऱ्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. आता नक्कीच एकूणच येणाऱ्या काळामध्ये आता या 2-3 दिवसामध्ये नक्कीच यावर काय घडामोडी होतात संपूर्ण डिटेल आपण आपल्या News Tadka Fhadki चॅनलवर पाहणार आहोत. सध्या घडलेली ही घटना याबद्दल आपली प्रतिक्रिया, आपलं मनोगत नक्की कमेंटमध्ये कळवावं आणि यामध्ये चूक कोणाची नक्की कळवावं. चॅनलला सबस्क्राईब करा, News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. पाहत राहा आपल्या आसपासच्या ताज्या घडामोडी. धन्यवाद.